राष्ट्रवादीचे अजित पवार पक्षाचे नेते आहेत, मंत्री आणि माणिकराव कोकाटे यांनी भाजपबद्दल वादग्रस्त विधान केलंय. भाजप पूर्णपणे बाटली गेली आहे आणि त्यांचं आयुष्य फोडाफोडीवरती चाललंय अशी टीका त्यांनी केली आहे. भाजपच्या याच धोरणामुळे जुने आणि निष्ठावान कार्यकर्ते घरी बसलेत असंही ते म्हणालेत. त्यांच्या याच विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे.
संघर्ष हा युतीमध्येच आहे, विरोधी पक्षात तर कुठेच काही दिसत नाही. आपल्याकडे थोडासा उबाठा दिसतो, तोही बाटलेला आहे. आणि BJP तर पूर्णपणे बाटलेली आहे. BJP त्यांचं काहीच राहिलं नाही. इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकांना उमेदवारी मिळाली नाही.